बीजेपी सत्ता काळात देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे,परिवर्तन करा, महाविकास आघाडी उमेदवार डॉक्टर बच्छाव यांचे पदाधिकाऱ्यांना आव्हान. महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रचारासाठी आज सकाळी अकरा वाजता धुळे शहरातील काँग्रेस भवनात बैठक घेण्यात आली. या बैठकीस महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष आमदार कुणालबाबा पाटील, उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस युवराज करंकाड, काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिल भामरे, मनपा नगरसेवक साब्बीर खान, माजी उपमहापौर इस्माईल पठाण, पंचायत समिती माजी सभापती भगवान गर्दे, मुजफ्फर हुसेन, ज्येष्ठ नेते मुकुंद कोडवले, महिला काँग्रेस अध्यक्ष गायत्री जयस्वाल, भानुबाई शिरसाट, सौ अर्चना पाटील, सेवादलचे अध्यक्ष आलोक रघुवंशी, राजेंद्र खैरनार, बाजार समिती माजी संचालक राजेंद्र बदानी, सोमनाथ पाटील, संचालक रावसाहेब पाटील, हिरामन पाटील, ऋषिकेश ठाकरे, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष भटू चौधरी, विलास पाटील, दीपक आहिरे, शांताराम राजपूत, अशोक धुलकर, माजी पंचायत समिती सदस्य छोटूभाऊ चौधरी, माजी सरपंच भटू चौधरी, माजी सरपंच मुकेश खरात, माजी पंचायत समिती सदस्य वाल्मिक वाघ, भोला वाघ, किरण नगराडे, दीपक गवडे, ॲडव्होकेट सुधीर जाधव, मधुकर मरसाडे, सरपंच राजीव पाटील, सतीश रवंदळे, पंचायत समिती सदस्य सुरेखाताई बडगुजर, बापू खैरनार, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष गणेश गर्दे, पप्पू सहानी, गोपाल अन्सारी, मुन्ना शेठ, हरिभाऊ चौधरी, भिवसन आहिरे, जावेद शहा आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस डॉक्टर शोभा चव्हाण यांनी सांगितले की मला धुळे लोकसभा मतदारसंघातील प्रश्नांची चांगली प्रकारे जाण आहे. असे असताना देशाचे पंतप्रधान म्हणून राहुल गांधी यांना विराजमान करण्यासाठी प्रत्येकाने जोमाने कामाला लागावे असे आवाहन यावेळेस डॉक्टर शोभा बच्छाव यांनी केले. प्रचाराच्या झंझावातात सटाणा, बागलाण, मालेगाव येथून सकारात्मक प्रतिसाद मिळत असून शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरे गट, आम आदमी पक्ष, समाजवादी पक्ष यांचा मोठा पाठिंबा मिळत असल्याने आपण मला मोठ्या मताधिक्याने निवडून या ठिकाणी हक्काचा खासदार मिळवून घ्यावा असे आवाहन पदाधिकाऱ्यांना केले. तर यावेळेस आमदार कुणाल पाटील यांनी सांगितले की डॉक्टर शोभा बच्छाव यांना उमेदवारी मिळाल्याने धुळे शहरासह जिल्ह्याभरात आनंदाचे वातावरण बघावयास मिळत असून शोभा चव्हाण यांनी नगरसेविका, महापौर, पालकमंत्री पदावर कामकाज केल्याने जनसेवेचा दांडगा अनुभव आहे. परिणामी काँग्रेस पक्षाला शोभा बच्छाव यांच्या माध्यमातून एक सक्षम अनुभवी उमेदवार मिळाला असून शोभा बच्छाव यांना खासदार बनवण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे असे आवाहन यावेळेस करण्यात आले. तर या प्रसंगी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
निवडून आल्यावर नक्कीच भरून काढतील.
अशी आपल्याला तुम्हाला आपल्याला खात्री आहे.
कोणालाच बोलू नको.
म्हणून मी फक्त आपल्याला या ठिकाणी आवाहन करेल की आपण सर्वांनी ताईंना निवडून आणण्यासाठी सर्व तन मन धनाने आणि प्रचंड मेहनत घेऊन प्रचार कार्याला आपण सुरुवात करूया आणि त्यांना प्रचंड मतांनी निवडून आणूया असं मी या ठिकाणी आग्रहाची विनंती करतो आणि आवाहन करतो. वेळ फार कमी आहे म्हणून मी जास्त वेळ न घेता इथंच थांबतो.
त्यांची जन्मभूमी आणि त्यांचं सासर ज्या तालुक्यामधून येतं प्रचाराला सुरुवात केली आणि कालपासून ते आपल्याबरोबर धुळ्यामध्ये या ठिकाणी प्रचार करत आहेत. मित्रांनो, अत्यंत मतदारसंघामध्ये निर्माण झालेला आहे. सर्वसामान्य माणसाला हे जाणवत आहे. तुम्हाला माहित आहे की उमेदवारी जाहीर व्हायच्या आधीपासून सर्वसामान्य माणूस आपल्याला सांगत होता की आम्हाला काही करून यावेळेस बीजेपीला हरवायचं आहे. ज्या भारतीय जनता पक्षामुळे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर या संपूर्ण देशामध्ये अत्यंत हलाखीची परिस्थिती निर्माण केली, ज्यांच्यामुळे आज आपलं संविधान धोक्यामध्ये आलं, ज्यांच्यामुळे आज सर्वसामान्य माणसाला त्यांचं जीवन असह्य झालं, अशा या सत्य पक्षाला सत्तेपासून दूर करून त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाला पुन्हा एकदा सत्तेमध्ये आणण्याचा निश्चय हा सर्वसामान्य माणसाने त्या ठिकाणी करून ठेवला. आणि त्यामुळे धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा अत्यंत ताजं वातावरण या निमित्ताने निर्माण झालं आहे. आणि ज्या दिवशी शोभाताईंची उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशी खूप लोकांनी आपल्याला फोन करून सांगितलं की आपण त्या ठिकाणी चांगला सक्षम उमेदवार या ठिकाणी शोभाताईंच्या माध्यमातून दिलेला आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ज्या शोभाताईंना फार मोठा प्रशासनाचा अनुभव आहे, ज्यांनी अत्यंत खालपासून नगरसेविकेपासून तर महापौरपासून तर आमदार मंत्री या सर्व पदांवरती काम केलेलं आहे आणि ज्यांना हे माहीत आहे की खऱ्या अर्थाने प्रशासन कशाप्रकारे चालतं आणि प्रशासनाकडून काम करून घेण्याची हातोटी ज्या नेतृत्वामध्ये असते तो नेतृत्व खऱ्या अर्थाने विकास करू शकतो असं माझं नक्की आहे. आणि त्यामुळे शोभाताईंच्या माध्यमातून हा अत्यंत सक्षम आणि अनुभवी असा उमेदवार हा आपल्या सर्वांना त्या ठिकाणी मिळालेला आहे. त्यामुळे आज शोभाताईंचं या ठिकाणी काँग्रेस भवनमध्ये पहिल्यांदा पदार्पण होत आहे. हा हे काँग्रेस भवन ज्याला गेल्या शंभर वर्षाची परंपरा आहे, ज्या काँग्रेस भवनपासून गेल्या अनेक निवडणुका आपण लढलो आणि अनेक निवडणुका आपण जिंकलो आणि ज्या काँग्रेसमध्ये भवनमध्ये बसून चुडामण अण्णांनी त्यांच्या लोकसभेच्या तीन निवडणुका त्या ठिकाणी जिंकल्या, त्या काँग्रेस भवनपासून आज पुन्हा एकदा आपल्याला या लोकसभेच्या निवडणुकीला आपण सुरुवात करतो. त्यामुळे मला मनापासून आनंद वाटतोय. आणि ताईंनी स्वतःहून सांगितलं, ताई म्हटल्या की मला पहिल्यांदा काँग्रेस भवनला जायचं. आम्ही मी तर स्वतः सांगत होतो, म्हणून ताई जाऊ दे काँग्रेस भवनला, काय आपण लोक असतो कशाला. मला म्हटलं नाही, अजिबात नाही, मला काँग्रेस भवनला जायचं आहे कारण की ती आपली परंपरा आहे आणि आपल्या पक्षाचं हेडक्वार्टर जिथे आहे तिकडं मला त्या ठिकाणी सुरुवात करायची. त्यामुळे आज ताई आपण काँग्रेस भवनला या ठिकाणी आलेलो आहात.
त्यामुळे तुमचं मनापासून आमच्या धुळे जिल्ह्यातील काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी स्वागत करतो आणि तुमच्या या निवडणुकीला काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा पूर्ण ताकदीने त्या निवडणुकीमध्ये सक्रिय होईल, सहभागी होईल आणि ह्या निवडणुकीला स्वतःची निवडणूक समजून अंगावर घेईल अशा प्रकारचा निश्चय प्रत्येक कार्यकर्त्याने केला. हा विश्वास तुम्हाला मी या ठिकाणी देतो. माझी विनंती असेल प्रत्येकाची या ठिकाणी जमलेल्या कार्यकर्त्या बांधवांना की आपण गेल्या अनेकदा बोलतोय की पुन्हा एकदा आपल्याला जुने दिवस आले पाहिजे, पुन्हा एकदा काँग्रेस पक्ष आपला जिवंत झाला पाहिजे, पुन्हा एकदा आपल्याला सक्रियपणे काँग्रेस पक्षाच्या सुवर्ण काळामध्ये आपल्याला सर्वांना गेलं पाहिजे. जर तुम्हाला उद्या या महापालिकेच्या निवडणुकांमध्ये, जिल्हा परिषद पंचायत समित्यांमध्ये जर यश प्राप्त करायचं असेल तर खऱ्या अर्थाने हा आज पाया आहे. एक चांगली सुवर्ण संधी तुम्हाला आणि आपल्याला मिळाली आहे. जर या धुळे लोकसभेमध्ये काँग्रेस पक्षाचा खासदार निवडून आला तर भविष्यामध्ये सर्वच्या सर्व निवडणुका ग्रामपंचायतीपासून तर विधानसभेपर्यंतच्या सर्व निवडणुका हा काँग्रेस पक्ष हा शंभर टक्के जिंकेल. आता फक्त एक महिना आपल्या हातामध्ये राहिला आहे. आज वीस तारखेला, पुढच्या वीस तारखेला आपल्याला मतदानाला सामोरं जायचं आहे. त्यामुळे आपण सर्वजण ताकदीने कामाला लागा अशा प्रकारची विनंती या ठिकाणी आपल्या जमलेल्या सर्व अधिकारी पदाधिकाऱ्यांच्या वतीने आपण सर्वांना करतो. ताईंचं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद.
तो आपल्या सर्वांच्या मदतीने, सहकार्याने हा विश्वास सार्थ करण्यासाठी मी या ठिकाणी उभी आहे. म्हणजे आपल्या भरोशावर मी ही निवडणूक या ठिकाणी लढवत आहे, कारण आपल्या धुळ्याची परंपरा आहे. आदरणीय चुडामण अण्णा यांच्यापासून आपले नेते माजी मंत्री रोहिदासजी दाजी साहेब आणि अनेक मान्यवर या ठिकाणी त्यांचा आशीर्वाद या ठिकाणी लाभलेला आहे. आणि धुळ्याची जी काही काँग्रेसची परंपरा आहे ही पुन्हा आपल्याला या ठिकाणी सुरू करायची आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला कुणाल बाबा असतील, धुळे मतदारसंघातून, विधानसभा मतदारसंघातून जे जे काही आपले पाचही तालुक्यांमधून आपल्याला काँग्रेस आणि लोकशाही आघाडीचे उमेदवार आपल्याला निवडून आणायचे आहे. आणि त्यासाठी मी आपल्याला विनंती करते की त्याच्यानंतर जिल्हा परिषदा असतील, महानगरपालिका असतील, त्याच्या देखील निवडणुका होणार आहेत. जे जे आपले इच्छुक उमेदवार आहेत त्यांना ही सुवर्ण संधी आहे की आपण ज्या भागातून, ज्या वॉर्डातून इच्छुक आहात तिथे जर आपण काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी प्रचार केला, जे काही आपले पॉम्पलेट्स आहेत ते घरोघर पोहोचवले, आपला जाहीरनामा काँग्रेस पक्षाचा तो जर आपण पोहोचवला तर निश्चितपणे आपल्याला त्या ठिकाणी भविष्यामध्ये देखील मदत होणार आहे.
ही परिवर्तनाची लाट आहे. संपूर्ण देशामध्ये बीजेपीच्या विरोधामध्ये वातावरण आहे आणि ही संधी आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे घ्यायची आहे. आपल्याला राहुलजी गांधी यांना पंतप्रधान करायचं आहे आणि त्यासाठी एक एक उमेदवार हा महत्वाचा आहे. आज जरी मला उमेदवारी मिळाली तरी देखील या ठिकाणी आपण स्वतः उमेदवार समजून आपण काम करायचं आहे. निवडून आल्यानंतर आपल्याला हक्काचा खासदार त्या ठिकाणी मिळणार आहे आणि आपापल्या भागामध्ये ज्यावेळी आपण त्या ठिकाणी लोकसभा, विधानसभा असेल किंवा महानगरपालिका, जिल्हा परिषद असेल, त्या ठिकाणी आपण निश्चितपणे खासदार ज्या ज्या ठिकाणी आपण खासदार म्हणून न्याल, लोकप्रतिनिधी म्हणून न्याल, त्या ठिकाणी मी निश्चितपणे येईल. मी सांगू इच्छिते की धुळ्याचा माझा जन्म आहे. त्याचप्रमाणे माझं प्राथमिक शिक्षण झाले, ठाण्याला मी सातवीला होते. धुळ्यामध्ये मी पालकमंत्री, आरोग्य राज्यमंत्री असताना धुळ्याची मी पालकमंत्री होते आणि त्यावेळी डी पी डी सीच्या मिटिंगच्या माध्यमातून सातत्याने वेळोवेळी जेव्हा जेव्हा आपण या ठिकाणी शासकीय मिटिंग घेत होतो किंवा काँग्रेस कमिटीमध्ये मिटिंग घेत होतो, त्यावेळी आपले जे काही परिसरातील प्रश्न होते ते आपण सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मीटिंग आणि कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण एकत्रितपणे येत होतो, परंतु पक्षश्रेष्ठींनी ही मला जबाबदारी दिलेली आहे आणि ती आपल्याला ही निवडणूक अतिशय प्रामाणिकपणे आपल्याला लढवायची आहे आणि जिंकायची पण आहे. मी या ठिकाणी विनंती करते, आपापल्या भागातून निश्चितपणे आपण काँग्रेस पक्षाचा काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी सक्रियपणे प्रचार केला पाहिजे आणि ही लोकशाही आपल्याला या ठिकाणी टिकवायची असेल तर आपण बघतो की हुकुमशाहीकडे देश वाटचाल करतो आहे. अनेक चुकीच्या गोष्टी, अराजकता ही वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे. नुकत्याच मागच्या महिन्यामध्ये राहुलजी गांधी भारत जोडो न्याय यात्रेच्या माध्यमातून येऊन गेले आणि त्यावेळी मोठा मेळावा, महिलांचा मोठा मेळावा त्या धुळ्यामध्ये घेण्यात आला. त्याचप्रमाणे रॅली देखील धुळे शहरातून राहुलजी गांधी यांची झाली. अतिशय पॉझिटिव्ह असं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. जे काही विरोध आहे त्यांच्या विरोधात लाट आहे. गावामध्ये प्रत्येक मला सांगता कुठलाही ठोस त्या ठिकाणी झालेला नाही. मी आपल्याला केंद्र शासन ज्या ज्या काही असतील आपल्या माध्यमातून पुढच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा होईल. आणि जे काही आपल्या असतील ते ते निश्चितपणे प्रामाणिक सोडवण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न आता शब्द देते, कारण वैद्यक व्यवसायाच्या माध्यमातून त्या ठिकाणी नगरला तीन वर्ष पंधरा त्याचप्रमाणे तीन वर्ष महापौर, राज्यमंत्री, आमदार म्हणून काम केलेलं आहे. प्रशासकीय अनुभव आहे, त्याच्यामुळे कुठलीही अडचण आपल्या ठिकाणी येणार नाही. धुळे ही माझी जन्मभूमी आहे, इथे जन्म झालेला आहे. जन्मभूमी सेवा करण्याची संधी आपल्यामधून या ठिकाणी निश्चितपणे मला करून द्या. आपल्याबरोबर महाविकास आघाडी आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे, शरद पवार साहेबांचे राष्ट्रवादी पक्ष आहे, आम आदमी पक्ष आहे, समाजवादी पक्ष आहे आणि आपण तिला हे सर्वजण आहेत. परंतु सक्रियपणे त्यांच्याही पुढे जर आपण त्यांच्या बरोबरीने आपण कामकाज केलं, त्यांच्या कार्यकर्त्यांबरोबर आपण व्यवस्थित या ठिकाणी प्रचाराची आखणी करून घेतली आणि गटागटाने ग्रुप करून जर आपण शहरामध्ये असेल किंवा तालुक्यामध्ये असेल आपण जर त्या ठिकाणी प्रचार केला तर विजय हा आपला निश्चित आहे. या ठिकाणी विजय करा अशी विनंती करते. जय हिंद.